नमस्कार, मी अमोल जोशी. KIssa इलेक्शनचा या खास कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आज आपण बोलणार आहोत अशा एका लोकसभा मतदारसंघाविषयी जो आजवर एकदाही एकदाही भाजपला जिंकता आलेला नाही. हा असा मतदारसंघ आहे जो माजी पंतप्रधान PV Narasimha Rao यांच्यामुळे देशभर ओळखला जाऊ लागला. तुम्ही बरोबर ओळखलं. आज आपण बोलणार आहोत लोकसभेच्या ramtek मतदारसंघाविषयी. ramtek मतदारसंघातले पडद्यामागचे किस्से आणि तिथलं गुंतागुंतीचं राजकारण समजून घेऊया KIssa इलेक्शनचा या खास कार्यक्रम. तर ramtek loksabha मतदारसंघाचे किस्से आपल्याला सांगण्यासाठी आपल्यासोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक विकास वैद्य. विकासजी, स्वागत KIssa इलेक्शनचा या खास कार्यक्रमामध्ये. पहिला प्रश्न विकासजी हाच की PV Narasimha Rao आणि ramtek मतदारसंघ यांचा नेमका काय संबंध होता? नरसिंहरावांनी रामटेकमधून लोकसभा निवडणूक लढवण्याचा निर्णय का घेतला होता?
ramtek हा नेहमी काँग्रेसचा गड राहिलेला आहे जुन्या काळामध्ये.
अच्छा,
आणि PV Narasimha Rao आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की PV Narasimha Rao हे काँग्रेससाठी राष्ट्रीय पातळीवरचं एक मोठं नाव होतं आणि त्यावेळेला प्रत्येक सीट ही काँग्रेससाठी महत्त्वाची राहिली होती आणि ramtek हा मतदारसंघ त्यातल्या त्यात सुरक्षित होता. त्यामुळे PV Narasimha Rao ना अशी एक पार्श्वभूमी म्हणता येईल की PV Narasimha Rao हे मास लीडर नव्हते. त्यामुळे रामटेकमधनं जर त्यांना उभं केलं तर रामटेकमधनं ते सहजरित्या निवडून येतील असा होरा काँग्रेसनी बांधून काँग्रेसनी त्यांना दोन वेळा रामटेकमधनं उभं केलं. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की नरसिंहराव नंतर जे पंतप्रधान झाले 1991मध्ये, तर तो भाग बघता ramtek ही एक सेलिब्रिटी मतदारसंघ हा म्हणून नावारूपास आला तो PV नरसिंहरावामुळे. तर असं PV Narasimha Rao आणि ramtek यांचं नातं राहिलं.
खरंय. विकासजी, रामटेकमधला अजून एक KIssa जर आपण बघायचं म्हटलं तर कृपाल तुमाने यांनी मुकुल वासनिक यांचा पराभव करणं हा सुद्धा एक लक्षवेधी निकाल ठरलेला होता. तर या लढतीची नेमकी काय खासियत होती?
कृपाल तुमाने त्याआधी 2009मध्ये देखील निवडणूक लढले होते आणि 2009मध्ये आश्चर्यकारकरित्या, म्हणजे हा आश्चर्य हा नंतरचा भाग आला आश्चर्याचा, पण त्यावेळेला मुकुल वासनिकांनी कृपाल तुमाने यांना हरवलं होतं.
हो,
आणि पण 2014मध्ये शिवसेनेनी कृपाल तुमानेंना ती सीट देऊ केली आणि त्यांनी कृपाल तुमानेंनी 2014मध्ये मुकुल वासनिकांचा पराभव केला.
अच्छा,
त्याचं एक सर्वात महत्त्वाचं कारण जे बोललं जातं ते असं होतं की मुकुल वासनिक हे काँग्रेसचे राष्ट्रीय पातळीवरचे नेते होते आणि त्याच्या आधीच्या निवडणुकीत त्यांनी म्हणजे विजय प्राप्त केल्यानंतर ते फार कमी वेळा मतदारसंघाकडे आले आणि त्या उलट कृपाल तुमाने जरी हरले असले तरी जणू काही तेच त्या भागाचे खासदार आहे अशा पद्धतीने त्यांनी ramtek भागाचा दौरा करत तिथे प्रत्येकाच्या गाठीभेटी घेत आपला जनसंपर्क वाढवला. आपल्या सर्वांनाच माहिती आहे, ramtek हा खूप मोठा पसरलेला मतदारसंघ आहे. त्या एवढ्या मोठ्या मतदारसंघाशी त्यांनी जनसंपर्क जो प्राप्त केला त्याचा फायदा त्यांना 2014मध्ये झाला आणि त्यांनी बलाढ्य मुकुल वासनिकांचा 2014मध्ये पराभव केला.
खरं आहे विकासजी. सध्याच्या राजकीय परिस्थितीकडे आपण येऊया. सध्या ramtek loksabha मतदारसंघापुरता विचार केला तर तिथली राजकीय परिस्थिती, राजकीय गणितं नेमकी कशी दिसतात?
ramtek मतदारसंघाचं जर सांगता येईल तर आपल्या सर्वांना माहिती आहे की इथे भाजप कधीच निवडून आलेलं नाही आहे या ठिकाणी.
हो,
याआधी एक दोनदा प्रयत्न झाले होते भाजपकडनं, पण त्यांचा पराभव झाला आणि हा काँग्रेसचा नेहमी गड राहिलेला आहे.
अच्छा.
याला पहिल्यांदा जो सुरुंग दिला तो सुबोध मोहितेंनी. सुबोध मोहितेंना जेव्हा भाजप आणि शिवसेनेची युती झाली त्यावेळी शिवसेनेनी हा मतदारसंघ आपल्याकडे मागून घेतला आणि त्यांनी सुबोध मोहितेंना उभं केलं. सुबोध मोहिते हे निवडून आले. हे एकदा नव्हे तर दोनदा निवडून आले. पहिल्यांदा जेव्हा निवडून आले तेव्हा भाजप शिवसेनेचं सरकार होतं आणि ते सरकार केंद्रामध्ये देखील होतं. त्या केंद्रामध्ये सुबोध मोहिते हे अवजड उद्योग मंत्रालय त्यांनी सांभाळलं त्या काळामध्ये. तर सुबोध मोहितेंनंतर दुसऱ्या टर्ममध्ये सुबोध मोहितेंनी काँग्रेस शिवसेना सोडली आणि त्यांनी काँग्रेसला जॉईन केलं नारायण राणेंसोबत. त्यावेळेला दुसऱ्या टर्ममध्ये जे बाय इलेक्शन झालं त्या बाय इलेक्शनमध्ये प्रकाश जाधव हे निवडून आले. प्रकाश जाधव मग काही काळ खासदार होते, पण आता तो एक शिवसेनेचा, कृपाल तुमानेंच्या दोन विजयानंतर एक तो शिवसेनेचा गड बनून गेला. पण आता या मधल्या काळामध्ये भाजपच्या 23 सीट्स महाराष्ट्रामध्ये निवडून आल्या होत्या, पण उर्वरित ज्या सीट्स आहे ज्याच्यामध्ये NCP आणि शिवसेना हे त्यांचे मित्र पक्ष आहेत, त्या दोन्ही मित्र पक्षांकडनं त्यांना ज्या सीट्स हव्या आहे त्याच्यामध्ये भाजप हे आग्रही आहे की त्यांना रामटेकची सीट मिळावी. आता यातली समीकरणं बघता तिथे शिवसेनेचा हा दबदबा राहिलेला आहे, कृपाल तुमानेचा जनसंपर्क तिथे राहिलेला आहे. पण भाजपचा स्वतःचा सर्वे म्हणतो की कृपाल तुमाने तिथनं निवडून येण्याची शक्यता कमी आहे, कारण या आधीच्या दोन्ही इलेक्शनमध्ये मोदींचा जो प्रभाव होता आणि भाजपशी जी ती त्या काळची शिवसेनेची युती होती त्या युतीच्या लाटेमध्ये ते निवडून आले, त्यांचं स्वतःचं फारसं काम तिथे राहिलेलं नाही आहे. त्यामुळे आता या समीकरणामध्ये एकतर राखीव तो मतदारसंघ असल्यामुळे काँग्रेसची देखील जी स्वतःची धडपड सुरू आहे तिथे उभं करण्याची त्या ठिकाणी, तर हा सगळा भाग काँग्रेस कोणता उमेदवार उभं करतं आणि मग त्याच्यानुसार ती काय लढत होईल हे हे अगदी आपल्याला 19 एप्रिलला कळेल.
खरं आहे विकासजी. शेवटचा प्रश्न, ramtek loksabha मतदारसंघापुरता विचार केला तर यंदाच्या निवडणुकीमध्ये कुठला मुद्दा महत्त्वाचा किंवा कळीचा ठरू शकतो असं तुम्हाला वाटतं?
ramtek loksabha मतदारसंघामध्ये खरं तर पाहिलं तर ramtek loksabha मतदारसंघाचा एक वैशिष्ट्य असं आहे की ramtek loksabha मतदारसंघामधला विकासाचा मुद्दा, ramtek loksabha मतदारसंघ हा अनेक वर्षांपासून अनेक लोकांनी, म्हणजे अगदी PV Narasimha Rao सारख्या एका मोठ्या दिग्गज मादप्पर नेत्यांनी किंवा मुकुल वासनिक यांनी, जे ज्यांचा काँग्रेसमध्ये मोठा शब्द मानला जातो, पण तिथे विकास फारसा होऊ नाही शकलेला आहे. कृपाल तुमाने देखील हे 2 टर्म तिथे होते आणि ते मुख्य म्हणजे सत्ताधारी पक्षाचे सदस्य, भाजपची सत्ता होती तिथे, म्हणजे NDAची सत्ता होती मोदींच्या नेतृत्वात, त्याच्यामुळे तिथल्या लोकांना एक नेहमीच हा प्रश्न पडलेला आहे की या भागाचा विकास का होऊ शकलेला नाही आहे. त्यामुळे तिथे हा एक प्रश्न विचारला जातो की आमच्या साध्या साध्या सोयी, अगदी रेल्वेपासून तर बसपासून ती कनेक्टिव्हिटी जी आहे, ramtek हे नागपूरच्या छायेखाली नेहमी वावरत आलेलं आहे, पण ते छायेखाली वावरत असताना देखील त्यांना नागपूरच्या अगदी 5% देखील त्यांचा वाटा मिळालेला नाही आहे. त्यामुळे तिथल्या माझा असा अंदाज आहे आणि आम्ही जे लोक तिथे फिरलो आहे आणि तिथला अंदाज घेतलेल्या लोकांकडनं बोलताना, तर विकासाचा मुद्दा हा एक फार महत्त्वाचा मुद्दा ठरण्याची शक्यता आहे. कारण ramtek हे तीर्थक्षेत्र असून एक चांगला तिथे पर्यटन स्थळ ते म्हणून नावारूपास येऊ शकतं, त्याच्या माध्यमातून रोड कनेक्टिव्हिटी, रेल कनेक्टिव्हिटी वाढवता येऊ शकते. पण असा प्रयत्न का कोणत्या ठिकाणाहून झालेला नाही आहे. एक किट्स इन्स्टिट्यूट तिथे आली होती आणि नंतर मग कालिदास संस्कृत युनिव्हर्सिटी आपण म्हणू शकतो, त्या तिथे मनसरलाही मोठ्या उत्खननात बुद्धाचं मंदिर तिथे सापडलेलं आहे. अशा बरेच ऐतिहासिक वास्तू तिथे असताना खिंडसी तलाव आहे, तिथे वॉटर स्पोर्ट्सचा भाग झालेला आहे, पण तरी देखील ramtek हे नागपूरच्या छायेत वावरलं, पण रामटेकचा स्वतःचा असा विकास झालेला नाही. तर विकासाचा मुद्दा हा कळीचा ठरू शकतो.
खूप खूप धन्यवाद विकासजी, तुम्ही सांगितलेल्या किस्सांबद्दल आणि केलेल्या विश्लेषणाबद्दल. तर प्रेक्षक हो, लोकसभेच्या ramtek मतदारसंघामध्ये नेमकं काय चित्र असेल, काय निकाल लागेल, कसा प्रचार होईल असं तुम्हाला वाटतं, नक्की कळवा आणि पाहत रहा pudhari news, कारण इलेक्शन म्हणजे pudhari news.